ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नक्षत्रमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं? स्टॉलला रिस्पॉन्स?
मी वैशाली सचिन टोळे, मी जकातवाडीतून आले.
मी सारिका वणारसे. मी नक्षत्रामध्ये यावेळेला पहिल्यांदा स्टॉल लावलेला आहे, पण मला खूप छान इथे एक नवीन उद्योगासाठी एक छान प्लॅटफॉर्म मिळाला. खूप सुंदर रिस्पॉन्स आहे इथे आणि पूर्ण नक्षत्र टीम खूप कॉपरेटिव्ह आहे. खूप छान सोयी दिल्या आहेत आम्हाला. मी बनवलेले लाडू सगळे हे गाईचं तूप आणि गुळापासून बनवलेले सगळे पौष्टिक लाडू आहेत. यामध्ये डिंक लाडू, खजूर, बेसन, नाचणी गुलकंद, ड्रायफ्रूट आणि शुगर फ्री डिंक लाडू आहेत. सर्व पदार्थ सेंद्रिय गुळापासून बनवलेले आहेत आणि हे सर्व मी नंतर फोनवरती ऑर्डर देतील तसे सगळे बनवून देणार आहे. मी यामध्ये फराळाच, दिवाळीच्या फराळाचं आणि भडंग, चिवडा असं नमकीन सर्व काही पदार्थ बनवून देते. मी बॉम्बे रसन चौकामध्ये सुयोगनगर कॉलनीमध्ये राहते. माझा फोन नंबर 9822062396 आहे आणि मला नक्षत्रमुळे खूप सुंदर ही सुवर्णसंधी मिळालेली आहे. नक्षत्रमुळे मला खूप छान संधी मिळालेली आहे. माझा उद्योग वाढवण्यासाठी ही मला संधी मिळालेली आहे, प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. यासाठी मी वहिनी साहेबांचं व पूर्ण नक्षत्र टीमचे पूर्ण आभार मानते.
माझं नाव अंजली धुमाळ, मी सातारमधूनच आहे. माझं फॅशन डिझायनिंगचं इन्स्टिट्यूट आहे आणि माझं इरालिया नावाचा ब्रँड आहे. त्याच्या अंडर आपण कुर्ती मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर ते सेल करण्यासाठी नक्षत्र हा एक चांगला प्लॅटफॉर्म मला अवेलेबल झालेला आहे. त्याच्यामध्ये लाखो लोक येतात, त्याच्यामुळे आमची ॲटोमॅटिकली ॲडव्हर्टाइजमेंट होते आणि त्यासाठी नक्षत्राच्या पूर्ण टीमचं आणि स्पेशली वहिनी साहेबांचं खूप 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 आभार.
पांडुरंग शेडगे. आमच्या बचत गटाचं, आमच्या प्रोडक्टचं नाव आहे घाटाई प्रोडक्ट्स. नक्षत्रामध्ये येऊन आम्हाला विक्रीसाठी भरपूर प्रतिसाद मिळाला. आमच्या शेवयांचा प्रकार आहेत, 14-15 प्रकारच्या शेवया आहेत, कुरवड्या, सांडगे, बटाटा पापड, सगळ्या फ्लेवरमधल्या शेवया आहेत. स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे, व्हॅनिला आहे, बटरस्कॉच, पिस्ता, पायनॅपल, गव्हाची, बटाटा पापड, गव्हाच्या कुरडया आहेत, रवा शेवई आहे. स्टॉल लावायला आम्हाला संधी दिली त्याबद्दल आम्ही वहिनी साहेबांच्या आणि नक्षत्र टीमचे सर्वांचे आभार आहे.
सर्व प्रकारची तेल काढली जातात. आता ह्याच्यात तुम्हाला सोयाबीन, शेंगतेल, तुमचं करडई तेल, जवसाचं तेल, सूर्यफूल हे सर्व प्रकारचे तेल काढले जातात. आता ह्याला तुम्हाला हायजेनिक तेल मिळतं, म्हणजे विदाऊट बेसळ. म्हणजे मार्केटमध्ये गेलो आपण, मार्केटमध्ये तुम्हाला बेसळयुक्त तेल मिळतं, पण हे आपल्याला ओरिजिनल. आता हे ओरिजिनल बघा, आपण आता काढलेलं आहे, वास घेऊन बघा, ओरिजिनल बघा मॅडम, ओरिजिनल आहे. त्यामुळे हे आपल्याला ह्याच्यापासून कोणताही रोगराई होत नाही, आपल्याला प्युअर शेंगतेल मिळते. आता ह्याचे कॉस्ट हे सांगतो तुम्हाला, ह्याच्यात 1.5 किलो शेंगदाणे टाकले तर तुम्हाला अर्धा किलो शेंगतेल मिळतं. आता लाईटचं 1.5 किलो ह्याच्यात तुम्हाला लाईट अर्धा किलो तेल काढू शकता पाऊण तासात. आता ह्याची मूळ किंमत आहे 29,700, पण कंपनीने आज काय केलं, नक्षत्राच्या माध्यमातून तुम्हाला 21,500ला मशीन बसतं आणि 3 वर्ष वॉरंटी मिळते. दुसरी गोष्ट, हायजेनिक तेल मिळतं. आपण ज्या वेळेस करतो
दुकान आहे आपलं. हे आता ऑफरमध्ये मग हे पण चांगले बघा, ही ग्लासवाली शेगडी आहे. त्यात 6500 रुपये MRP, त्यात ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 3400 रुपयाला बसणार हे पण तुम्हाला ग्लासमध्ये.
ॲक्च्युली आम्ही जळगाव हा हो मोठा येतो नक्षत्र एक्झिबिशनला दरवर्षी. जळगावहून आपलं प्रोडक्ट आहे नाचणी फिंगरचं. दरवर्षी आपण जळगावहून नाचणी फिंगरचं प्रोडक्ट विकायला येतो आणि नक्षत्राच्या एक्झिबिशनला आपल्याला 5 दिवसात भरपूर प्रतिसाद चांगला भेटतो. त्यामुळं दरवेळेस आपण साताऱ्याला आपली असतंच येणं असतं आपलं आणि इकडं प्रतिसाद असल्या कारणाने आम्ही येतोच. जळगावचं आपलं नाचणीचं प्रोडक्ट आहे, तुम्ही या आणि छान छान प्रतिसाद इकडे जळगाव. नक्षत्राच्या पूर्ण टीमचा आणि राणी साहेबांचा आम्ही अभिनंदन हे करतो, काय असेल ते आभार मानतो. हां.
माझं नाव प्राजक्ता प्रकाश वाघमळे. मी नक्षत्र स्टॉलमध्ये आज पहिलं वर्षच आहे माझं हे. रिस्पॉन्स चांगला दिला कस्टमरनी पण आणि नक्षत्र टीमचं पण टीमनी पण आम्हाला चांगली हेल्प केली आहे, त्यांचे पण आभार.
नमस्कार, मी भक्ती जावळे. आम्हाला इथे स्टॉल लावण्याबद्दल, म्हणजेच नक्षत्र महोत्सवमध्ये आम्हाला स्टॉल लावण्याची संधी दिली त्याच्याबद्दल स्मिता घोडके मॅडम आणि त्यांच्या सगळ्या टीमचे खूप खूप धन्यवाद. इतका छान रिस्पॉन्स आणि आम्हाला व्यवसाय करायला एक प्रोत्साहन नवीन मिळालेलं आहे इथून, त्याच्याबद्दल खूप खूप thank you.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki.
Tan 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 tan. GKM आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, माझं नाव वर्षा किरण आरडे. आम्ही महाबळेश्वरवरून आलोय. जय भवानी बचत गट नाव आहे आमच्या बचत गटाचं आणि आमची पहिलीच वेळ आहे इथं नक्षत्राला येण्याची. पण नक्षत्राचा अनुभव खूप चांगला आहे आणि ह्याच्यातून उत्पन्न पण आमचं बरंच वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही जेवढं कष्ट घेतलं त्याचं आम्हाला इथं चीज झाल्यासारखं वाटतंय, आल्यासारखं. आतापर्यंत आम्ही हे सगळे पदार्थ घरी बनवलेले आणि विकत पण होतो, विक्रीसाठी ठेवत होतो. पण आता एक आम्हाला एक स्टेज मिळालं चांगलं इथं येऊन नक्षत्राचं, की सगळ्या लोकांना कळलं की इथं एक चांगल्या क्वालिटीचं थालीपीठ मिळतंय सर्व भाजणीचं. परत उकडीचे मोदक आहेत, कॉर्नची भजी आहेत, बटर कॉर्न आहे, ज्यूस आहे. सर्व पदार्थ सगळ्यांना भरपूर आवडले, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी मानतो सातारकरांचे. आणि रिस्पॉन्स आम्हाला भरपूर दिला, त्याबद्दल पण आभारी मानतोय आम्ही.
आमच्या ह्या बचत गटाचं स्पेशल ह्यातलं मका भजी आणि स्ट्रॉबेरी ज्यूस आणि मोदक, उकडीचे मोदक हे स्पेशल आहे आमचं. आणि आम्ही अजून थालीपीठ, भाजणी, कोंबडी वडे हे पण आमच्याकडं असतं. भाजणी वगैरे पीठ ठेवल्यात. आम्हाला नक्षत्रामध्ये येऊन खूप छान वाटलं. पहिल्यांदाच आम्ही इथं आलो, तरी सगळ्या सुखसोयी मिळाल्या, काही आमची तक्रार नाही त्याबद्दल. आणि सातारकरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद त्यांचे.
आणि आमपीठाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आम्ही हिरव्या काकडीचं बनवलेलं आहे थालीपीठ.
खूप थालीपीठ
सर्व भाजण्या आम्ही घरी भाजून आणलेल्या आहेत, बाजरी त्याच्यात आहे, त्यामुळे एक चविष्ट आहे.
खूप चविष्ट आहे. आणि खाऊन आमचं खूप कौतुक केलं की हुरडा थालीपीठ, मोदकांचं तर खूप आमच्या कौतुक झालं, परत कॉर्न भजीचं तर खूप झालंय कौतुक त्याच्यात. त्यामुळे आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. तरी आम्ही आता परत नेहमी तुमचं भरलं हे नक्षत्राचं की आम्ही दरवर्षी येणारच
आणि प्रत्येक महिलेला एक स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी दिलेली ह्या
दिली. आणि आजपर्यंत महिला कुठं बाहेर नव्हत्या, पण त्यामुळं महिलांना एक मिळालं स्टॉल, बाहेर पडल्या महिला, खूप महिलांच्यात आता प्रगती झाली, स्वतःच्या स्वतंत्र झाल्या महिला म्हणजे थोडक्यात.
आता बाहेर पड.
आता 10 नंबर स्टॉल आहे. त्याला चीज पिझ्झा सँडविच खाण्यास मुद्दाम जरूर भेट देणे. हे स्टॉल लावायची संधी दिली. आमचा व्यवसाय छान चाललेला आहे. त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आम्ही आभार मानतो.
नक्षत्रमध्ये आपलं स्वागत आहे. आपला व्हेज dalcha rice, paneer roll, mix veg roll असा स्टॉल इथे आम्हाला 11 नंबरचा स्टॉल नक्षत्रमध्ये उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट अशी की नक्षत्र इतका खूप उदंड प्रतिसाद आहे. या प्रतिसादामुळे माझ्याही संसाराला हातभार लागलेला आहे चांगला. आणि नक्षत्र असंच दिवसेंदिवस वाढत जावं आणि आम्हाला असंच नक्षत्रानं साथ देऊन आणि आमच्या पाठीशी असंच कायमस्वरूपी उभं राहून आमच्यासारख्या सर्व छोट्या व्यावसायिकांना खूप संधी दिली, त्याबद्दल नक्षत्राचे खूप खूप धन्यवाद.
अरे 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 अरे, इगे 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 इगे, लय भारी, लय भारी, लय भारी. अरे खरंच भारी आहे. नक्षत्र ही ब्रँडच आहे, नक्षत्र ही ब्रँडच आहे. एक नंबरच होतो, फुल साथ आहे. मला गिऱ्हाईक चांगलं आहे, मला बघत येतात लोक खाण्यासाठी.
जगताप, राजवाडा चौपाटीचा रहिवासी. मी गेले 10 ते 12 वर्षे, 15 वर्ष घोडके मॅडमबरोबर नक्षत्र महोत्सव साजरा करत आहे. या नक्षत्र महोत्सवामध्ये माझा व्यवसाय चांगला होतो, मला त्याचा प्रचार चांगला मिळतो, त्यामुळं आमच्या कुटुंबाचं बऱ्यापैकी चालतं. आणि सध्या नक्षत्राला मोठे दिवस आलेले आहेत, भरपूर कुटुंब वाढलेले आहेत, भरपूर मोठे मोठे स्टॉल झालेले आहेत, त्या स्टॉलचा धंदाही वाढलेला आहे. आणि आम्ही स्वतः लावलेली बिर्याणी, आत्ता सध्या आम्ही लावलेली बिर्याणी हे सुंदर बिर्याणी आहे. बिर्याणीची टेस्ट जर एखादी घेतली तर तो माणूस डबल डबल खातो, जाताना पार्सल नेतो. एकंदरीत आमची बिर्याणी संपूर्ण कुटुंबाला आवडते आणि व्यवसाय आमचा यामध्ये चांगला चालतो. मी आणि माझी पत्नी आणि माझी मुली हा व्यवसाय आतापर्यंत 15 वर्ष या स्टॉलबरोबर करत आहोत. नक्षत्र टीमचं आणि वहिनी साहेबांचं आम्ही काय अभिनंदन करतो त्याबद्दल की आम्हाला त्यांनी यामध्ये येण्याचा चान्स दिला, त्याबद्दल धन्यवाद.
मी यास्मिन वसीम मुलानी, अकलूजवरून आले. नक्षत्र महोत्सव 2025 मध्ये माझा स्टॉल नंबर 28 आहे. माझं कोंबडी वडे, चिकन थाळी, मटन थाळी, बिर्याणी, लॉलीपॉप 65 आहे. आणि नक्षत्र महोत्सवाला पब्लिकनी चांगली साथ दिली आणि जेवणाला माझ्या चांगला रिस्पॉन्स भेटलाय. सगळ्यांनी आणखी रिस्पॉन्स द्यावा एवढंच.
बरं, नमस्कार. माझे नाव मनीषा विनोद डावरे. माझ्या स्टॉलचा नंबर आहे F29. नक्षत्रमध्ये मी चिकन खिमा पॅटीस आणि चिकन खिमा पाव लावलेला आहे.
मला त्याला रिस्पॉन्स योग्य असा भेटलेला आहे. लोकांपर्यंत माझी चिकन खिमा पॅटीस हे पोहोचलेले आहेत. हे मार्केटमध्ये नवीन आहे, पण नक्षत्रमुळं त्याला मला थोडीफार प्रसिद्धी भेटलेली आहे. Thank you. मोठ्या वहिनी साहेब, स्मिताताई, आशाताई, आशाताईंमुळे मला नक्षत्रमध्ये खरं म्हणजे एंट्री भेटली. कारण आशाताईंनी मला म्हटले, मनीषा लावून बघ, जर योग्य वाटलं तर पुढच्या वेळेला ट्राय कर, पण तू भाग घे. त्यांचे मी मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी मीनाक्षी हरीश निकम बोलते, राहणार इंदोली, मुक्काम पोस्ट इंदोली, तालुका कराड, जिल्हा सातारा या गावची मी रहिवासी आहे. फर्स्ट टाईम नक्षत्रमध्ये मी जेवणाचा स्टॉल टाकलेला आहे. भरपूर काही रिस्पॉन्स असा आला मला, ऑर्डर्स भरपूर मिळाल्यात, त्याबद्दल छान वाटतात. माझी बिर्याणी, मच्छी, सोलकढी प्लस मासे आणि बाजरीची भाकरी एक नंबर झालेली आहे. आणि ज्या ज्या लोकांनी गेलेले आहेत ते सगळी लोक स्तुती करायला लागले. तर फर्स्ट टाइम आम्ही असलं जेवण खातोय आणि रस्सा तर एक नंबर झालेला आहे. पुढच्या वर्षी मी नक्षत्राला नक्कीच जेवणाचा स्टॉल टाकेन, पण अशा पद्धतीनं, वेगळ्या पद्धतीनं, जेणेकरून व्हरायटीज वेगवेगळी पद्धत ठेवणार मी.
माझं नाव अलका पवार, अलका पवार आहे. हिंदवाडीतनं आले. आज शाबूवडे, व्हेज पुलाव आणि चिकन बिर्याणी ठेवलेले. नक्षत्राचं माझं पहिलंच वर्ष आहे. बघूया आता शेवट कसा रिस्पॉन्स होतोय नक्षत्राचा. उद्या शेवटचा दिवस आहे, त्यावेळेस समजेल.
हा आमचा दुसऱ्यांदा स्टॉल आहे. त्या स्टॉलमध्ये आम्हाला ह्या गिरायकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आमचं स्पेशल भरीत भाकरी आहे. त्याचबरोबर व्हेज थाळीमध्ये सुकी भाजी, पातळ भाजी, राईस, 2 चपात्या, त्याचबरोबर भजी, वडापाव हाही आम्ही स्टॉल ह्याच्यामध्ये लावलेला आहे. आणि आम्हाला ह्या नक्षत्र महोत्सवामध्ये भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही ह्याचे खूप आभारी आहोत.
नवनाथ आईस्क्रीम खाली संगमनगरला आपलं दुकान आहे, तिथलं स्टॉल लावलं इथं आता नक्षत्र महोत्सवमध्ये. तर ह्याच्यामध्ये आईस्क्रीम आहे, कॉर्नेटो आहे, ते 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपयेमध्ये. मोठा नटीचा कोन आहे 90 रुपयाला. परत हा वेनिला 10 रुपयाला आहे. हा बिक्स आहे. हा सितारा कुल्फी आहे, ही बल्कमध्ये येत आहे. हे बॉस बार आहे, हे ब्लॉकबस्टर आहे, हे बॉस बार आहे, हे कसाट आहे, फॅमिली पॅक आहे. तिकडं रिस्पॉन्स एकदम छान आहे इथं. इथं आता का परवापासून आम्ही आहे तर इथं रिस्पॉन्स चांगला आहे एकदम.
एवढंच या चित्रात याल युट्यूबला.
दादा तिकडे बघ.
ईश्वरी, मी नक्षत्रामध्ये स्टॉल लावलेला आहे. माझा मेनूचं हे नॉनव्हेज आणि व्हेज. व्हेजमध्ये राजस्थानी थाळी आहे, बाटी आणि पुरी भाजी, पुरी आणि राजस्थानचे खीर. आणि नॉनव्हेजमध्ये प्युअर खेकडा आणि हे मच्छी थाळी, चिकन थाळी आणि मासे थाळी. हे माझा मेनू ठेवलेला आहे. तरी छान आहे. काल भरपूर म्हणजे चालला. वर्ष मी प्रयत्न केलेला आहे. बघून जात होते, पण असं मला वाटायचं की एकदा नक्षत्राला स्टॉल लावावा आणि आपला मेनूचा जरा प्रचार करावा, म्हणून मी हे स्टॉल लावलेला आहे.
अरे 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 अरे. इगे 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 इगे. लेवारे लेवारे लेवारे.
बरोबर. आणि दिसता पण तुम्ही कसे. पाटाकडचा कार्यक्रम बघितला होता का सुरसंगमचा तुम्ही?
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. चिकन किमा पाव, चिकन किमा patty, chicken roll, chicken keema patty, chicken keema patty, chicken keema pav, chicken roll. गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, पण एकाच ठिकाणी गर्दी करू नका. जायला यायला वाट सोडा लोकांना, जायला यायला वाट सोडा लोकांना, म्हणजे प्रत्येक स्टॉलला ते भेट देऊ शकतील. धन्यवाद.
खूप छान, खूप छान.
नाही, मोठे आहेत बरं का, मोठे आहेत ते. तुमचं लय लांब जाणार होतं.
त्याच्याकडे बघूनच घेतो. तो एवढा सगळ्यांच्या बाहेर उभा राहिलाय म्हणून आपण त्याच्याकडून घेतलंच पाहिजे काही ना काही तरी, बरोबर ना?